भाजपाचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नुकतंच एक वक्तव्य केलं की शेतकऱ्यांना आता सवय झाली सोसायटी काढायची आणि सोसायट्या थकवायच्या आणि कर्जमाफी मागायची. मला त्यांना सांगायचं आहे, तुमचेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या आधी आम्ही पुन्हा सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं होतं. शेतकऱ्यांनी तुमच्याकडे कर्जमाफी मागितली नव्हती. शेतकरी भिकारी नाही. आपलं केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे. शेतकरी कर्जबाजारी का होतोय हे राधाकृष्ण विखे पाटलांना चांगलं माहिती आहे. कारण शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित हमी भाव नाही. साऱ्याच्या किमती वाढतायत, भरमसाठ प्रमाणामध्ये वाढतायत. कारण त्या ज्या वस्तू निर्माण केलेल्या आहेत त्याची उत्पादन करता ज्या कंपन्या असतील किंवा जे कोण तयार करणारे असतील त्यांना त्या परवडत नाही, म्हणून त्याच्या किमती भरमसाठ वाढत चाललेल्या आहेत. परंतु शेती आज तोट्याची बनत चाललेली आहे. एका बाजूला खर्च वाढत चाललेला आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र शेतीमालाला भाव नाही. माझं त्यांना सांगणं आहे की केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये तुमचं सरकार आहे, तुमच्यामध्ये जर दानत असेल, हिंमत असेल तर शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर आधारित हमी भाव द्या. शेतकरी भिकारी नाही, तुमच्या दारात यायला मोकळा नाही. कारण एका दाण्याचे हजार दाणे करण्याची ताकद आमच्या शेतकऱ्याच्या मनगटामध्ये आहे आणि अवघ्या जगाचा पोशिंदा आपण त्याला म्हणतो. त्यामुळं शेतकऱ्याच्या बाबत अशी वक्तव्य या पुढच्या काळामध्ये खपून घेतली जाणार नाही. तुमच्यामध्ये जर हिंमत असेल तर शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित हमी भाव द्या. काँग्रेसच्या काळामध्ये देखील या गोष्टी झाल्या नाही, म्हणून लोकांनी भाजपला सत्तेमध्ये बसवलं आणि भाजपचे मंत्री आज बेतालपणे अशा पद्धतीचे वक्तव्य करतायत. आपल्याला थोडी तरी शरम वाटली पाहिजे आणि म्हणून या वक्तव्याचा मी तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि या पुढच्या काळामध्ये आपण जबाबदार मंत्री आहात, जबाबदारीने वक्तव्य करत चला, कारण शेतकऱ्याची अवस्था अत्यंत बिकट होत चाललेली आहे. एका बाजूला तुम्ही शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव देत नाही आणि तुमचा आयात निर्यात धोरण शेतीमालाला निर्यातीवर बंदी, निर्यात करायला बंदी घालायची आणि शेतमाल आयात करायचा, निर्यात शुल्क लावायचं, वेगवेगळ्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या पायामध्ये बेड्या घालण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करत असता. दुसऱ्या बाजूनी आसमानी संकट, आज अतिवृष्टीमुळे पावसामुळे प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अरे हा शेतकरी म्हणजे आमचा अवघ्या जगाचा पोशिंदा आहे आणि त्या शेतकऱ्याची चेष्टा करण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करत आहात. या वक्तव्याचा तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो.